नमस्कार, मी मयुरेश वाघ. आपण पाहतात News11 Maharashtra. मी आता ट्रेनने प्रवास करतोय. वसई विरारमध्ये आज सुद्धा चांगल्या दमदार पावसाचा अंदाज वर्तविण्यात आला आहे. सकाळपासून पावसाचं वातावरण आहे, थांबून थांबून पाऊस पडतोय. आपण जर ट्रेनमधून ही दृश्य बघितली तर वसई भागामध्ये चांगला पाऊस पडतो आहे आणि आज दिवसभर, आज आणि उद्या चांगला पाऊस पडेल असा अंदाज वर्तविण्यात आलेला आहे. जर आपण वेदर बघितलं, जर हवामान खात्याचा अंदाज बघितला तर आज आणि उद्या चांगला पाऊस बरसेल. खरं तर आपल्याला माहिती आहे, अशी आपली श्रद्धा आहे, आस्था आहे. उद्या आषाढी महाएकादशी आहे आणि या दिवसामध्ये आषाढी एकादशीच्या दिवशी चांगला पाऊस पडतो असं दरवर्षी आपल्याला पाहायला मिळतं. दरवर्षीचं हे आपला एक अनुभव आहे की भगवान विठ्ठल प्रभू विठुरायाच्या चरणी आपण सगळे प्रार्थना करतो की चांगला पाऊस पडू दे, शेतकऱ्यांना चांगले दिवस येऊ दे. आणि त्यामुळे आज पण पावसाचा अंदाज आहे आणि उद्यासुद्धा चांगला पाऊस पडेल असं हवामान खात्याकडनं अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. पण याच वेळेला रस्त्यावरच्या खड्डे, वसई रोड स्टेशन येते, याच वेळेला रस्त्यावरच्या खड्ड्यांनी लोकांना त्रास होत आहे. त्यामुळे महानगरपालिकेचा गलथान कारभाराचं जे प्रतीक आहे ते दिसतंय लोकांना जागोजागी रस्त्यांवर आणि छोटे मोठे अपघातसुद्धा रस्त्यावरती होत आहेत. विरार पूर्व पश्चिमेला फुलपाडा रोडवर मोठे मोठे खड्डे पडले आहेत. विरार वेस्टला ग्लोबल सिटीतल्या एक दोन रस्त्यांवर खड्डे पडलेले आहेत. त्यामुळे आज आणि उद्या पावसाचा जरी अंदाज असला तरी नागरिकांना कोणताही